श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी एक अगदी होम रेमेडी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, जी केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती खूप जास्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची जी कमतरता आहे ती व्हायची बंद होईल. कुठून ना कुठून, कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येईल. तुम्हाला नवीन नवीन बिझनेसच्या आयडिया सुचतील आणि तुम्ही जे आहात ते प्रगती पथावर कायमस्वरूपी चालत राहाल. असं नाही की अप अँड डाऊन म्हणतो ना आपण, आज कमी उद्या जास्त, असं काहीही होणार नाही. अतिशय सुंदर उपाय आहे, छोटासा उपाय आहे आणि खूप मोठ्या ॲस्ट्रॉलॉजरनी एक सांगितलेला उपाय आहे, जो मी केला, मला जी माझी इच्छा होती ती पूर्ण होत आलेली आहे, अगदी थोडक्यावर राहिलेली आहे आणि म्हणूनच तुमच्या बरोबर मी हा शेअर करत आहे. अतिशय सुंदर आणि खूप स्वस्तात मस्त असा उपाय आहे. आपला प्रत्येक ग्रह स्ट्रॉंग असला की आपल्याला काळजी नसते बघा. एक एक ग्रह स्ट्रॉंग करत बसतो आपण, कधी कधी शुक्र, कधी मंगळ, कधी बुध, कधी रवी, कधी सोम, कधी बृहस्पती. म्हणजे हे प्रत्येक ग्रह आपल्याला खरंच मजबूत असण्याची अत्यंत जास्त गरज असते. आणि एखादा जरी ग्रह बिघडला, इकडचा तिकडं झाला की आपल्याला कळत नाही, अरे कालपर्यंत चांगलं होतं, आज काय झालं. हे सगळे असतात ते कुंडलीतले, पत्रिकेतले ग्रह ताऱ्यांचे दोष. ज्योतिष विद्या, ज्याला मी तर स्वतः खूप मानते, अंधश्रद्धा नाहीये. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र हा एक अभ्यास आहे, ही एक विद्या आहे, ही एक कला आहे. ज्याने आजमावली त्याचे आयुष्य खरंच सुंदर झाले. मी असा नाही सल्ला देत तुम्हाला की खूप खर्चात पडून खूप काही करा, मात्र छोटे छोटे जे उपाय असतात ते करायला काहीच हरकत नाहीये. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय देणार आहे. एक लाल धाग्याचा उपाय आहे जो तुम्हाला कोणत्याही मंगळवारी करायचा आहे. कलावा जो बाजारामध्ये मिळतो ना, कलावा पिवळा लाल जो असतो, तो तुम्हाला घेऊन यायचा आहे सोमवारी किंवा कधीही घेऊन या. पिरियडच्या काळात फक्त आणू नका, त्याला हात लावू नका, म्हणजे पिरियडच्या काळात घरी आणू नका. नंतर तुम्हाला काय करायचं सांगते. मंगळवारी तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याला 3 गाठी बांधत श्रीम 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 म्हणायचं. त्यानंतर तो जो धागा आहे तो उजव्या हातामध्ये घ्यायचा. 108 वेळा श्रीम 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 या मंत्राचा अत्यंत पॉझिटिव्हली, म्हणजे तुमचं मन आनंदी हवं, तुमचं मन पॉझिटिव्ह हवं, तुम्ही विचार सकारात्मक केलेले हवेत. कुठून तरी भांडलायत आणि बसलायत असं चालणार नाही, नॉनव्हेज खाल्लायत आणि बसलायत असं चालणार नाही. अतिशय पवित्र शुद्ध अंतर्मनानं, शुद्ध चित्तानं तुम्हाला बसायचं आहे आणि श्रीम मंत्राचा जप करून मंगळवारी तुम्हाला तुमच्या लेडीज असाल किंवा जेंट्स असाल उजव्या हातामध्ये घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघाल प्रत्येक मंगळवारी हा धागा तुम्हाला बदलायचा आहे.
लेडीजचे पिरियड येतात तेव्हा धागा काढून टाकायचा आणि 4 दिवसानंतरचा पुन्हा मंगळवार येईल तेव्हा पुन्हा घालायचा. असं प्रत्येक मंगळवार टू मंगळवार तुम्हाला करायचं आहे. तुम्ही बघाल तुमच्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मी श्रीम या मंत्राने आणि त्या हातातल्या कलाव्याने किती खळखळून तुमच्याकडे येते आणि किती भरभरून तुमच्याकडे येते. सुख मान्यावर आहे. मी असं नाही म्हणत लाख रुपये करोड रुपये येतील, पण आपल्या गरजेपेक्षा थोडे जास्त जरी पैसे यायला लागले तरी आपण सेव्हिंग करू शकतो, आपल्याकडे पैसा साठू लागतो, आपण आपल्या मुलांच्या गरजा भागवू शकतो, आपण रोजचं जीवन नित्य जीवन जे आहे ते आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो. दुसरा जो उपाय आहे तोही अतिशय सोपा आणि बिना खर्ची आहे. लाल मटका म्हणजे वाणामध्ये जे आपण घेतो, ज्याला आपण बोळकं म्हणतो ना, बोळकं आपल्याला घ्यायचं आहे, लालच हवा. कच्ची माती जेव्हा असते तेव्हा तो शुक्राचं प्रतिनिधित्व करतो, त्यानंतर ती भाजलेली माती मंगळाचं प्रतिनिधित्व करतं. आपल्याला शुक्र, मंगळ आणि शनी तिन्ही एकदम शांत करायचं आहे. या मटक्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध भरायचं आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवून टाकायचं आहे. आता हे प्रश्न येतील की किती काळ ठेवायचं, कितीही काळ ठेवा, जोपर्यंत तुम्हाला सुंदर रिझल्ट येत आहे, तुम्ही तुमचा मंगळ ठीक करत आहात, तुम्ही तुमचा चंद्रमा ठीक करत आहात. आणि जेव्हा चंद्रमा मंगळ एकत्र त्याची युती म्हणजे एकत्रीकरण त्याचं होतं तेव्हा आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही, त्याचा आपोआपच बर्फ होईल. चंद्रमा तुम्ही घरात स्थापित केल्यासारखंच ते एक प्रकारचा उपाय आहे, मोठ्या ॲस्ट्रॉलॉजरचा उपाय आहे हा. हा खूप सुंदर उपाय आहे आणि हा उपाय केल्यानं तुमच्या घरामध्ये बरकत येईल. लालच बोळका आणा, असं नका विचारू की ताई संक्रांतीत आणलेलं रंगीत आहे वापरू का, नाही, लालच आणायचं, अगदी छोटं आणायचं, त्यात कच्चं दूध, पिशवीतलं असू दे, गाईचं असू दे, म्हशीचं असू दे, कोणतंही असू दे, ते दूध तुम्हाला भरायचं आहे. गच्च भरा, थोडंसं कमी भरा, तुमची इच्छा. आणि त्यानंतर ते फ्रीजरमध्ये तुम्हाला ठेवून टाकायचं आहे. खाली एखादी वाटलं तर डिश ठेवा, नाहीतर ते टाईट होऊन जाईल, निघताना खूप त्रास होईल तुम्हाला, म्हणून खाली एखादी डिश ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की त्याचा थोडा इफेक्ट आता कमी झालाय, 5 महिन्यानं, 6 महिन्यानं, जेव्हा तुम्हाला वाटेल महिन्यानं, 2 महिन्यानं की नाही जरा आता पुन्हा थोडा प्रॉब्लेम चालू आहे, तेव्हा तो मटका काढा, तो मटका काढा, तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करा. दुसरा मटका एकदमच 6 घेऊन या येताना, दुसरा मटका घ्या, त्यात दूध घाला आणि तो तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. कोणत्याही वारी हा उपाय करू शकता, असं काही नाहीये की या वारी करू का त्या वारी करू का, कधीही. आता आपल्याला चंद्रमा म्हणजे मंगळ आणि चंद्रमा नीट करायचा आहे, त्यामुळे मंगळवारी करू शकता, गुरुवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता, केव्हाही करू शकता. या उपाय करायला वार नाही, वेळ नाही. पिरियड काळात फक्त दोन्ही उपाय करायचे नाहीयेत. दोन्ही उपाय तुमच्यासाठी लाभदायकच ठरणार आहेत आणि तुमची प्रगतीच करणार आहेत असं मनात आणा. हे असं होतं का, हे असं होईल का, बघूया करून, असा टाइमपास नाही करायचा. तर ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवायचा. ज्योतिषशास्त्रातले उपाय कधीही वाया जात नाहीत, त्याचा रिझल्ट येतो. हे बघा, एखाद्या डॉक्टरांच्या गोळ्यांचा, औषधांचा परिणाम व्हायला जसा वेळ लागतो तसा काही उपायांचा परिणाम व्हायला देखील वेळ लागतो. तेवढे पेशन्स अंगामध्ये हवेत की आज केलं आणि उद्या झालं पाहिजे, नाही, शक्य नाही. श्रीसुक्त सुद्धा जेव्हा रोज तुम्ही दर गुरुवारी का शुक्रवारी कंटिन्युअसली 16 वेळा आणि रोज एक पाठ असं म्हणाल तेव्हा श्रीसुक्त सुद्धा फरक जाणवतो. गुरुचरित्रातील सुद्धा 2-3 पारायण झाल्यानंतर त्याचा फरक जाणवतो. तसंच आहे उपायांचं सुद्धा. सारामृत सुद्धा जेव्हा 21 पारायण, 51 पारायण, 108 पारायण असे पूर्ण कराल तेव्हा फरक जाणवतो. तसंच आहे उपायांचं. कंटिन्युअसली जितकं कराल तितका जास्त जास्त फरक तुमच्यात पडत जाईल आणि तेवढा तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल. या सगळ्याच्या बरोबरीनं आपल्या नित्यसेवा ज्या आहेत, जसं की स्वामींचं सारामृत वाचणं, स्वामींचा जप करणं, महालक्ष्मीचा जप करणं, नुसता स्वामी समर्थांचा जप सुद्धा करून चालणार नाही. सोबत तुम्हाला गणपतीचा जप केला पाहिजे, सोबत तुम्हाला महालक्ष्मी मातेचा जप केला पाहिजे, श्री सूक्त वाचलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी जेव्हा एकत्र करता तेव्हा कशाचा ना कशाचा रिझल्ट तुम्हाला येतो, तुम्हालाही कळणार नाही की आपल्याला रिझल्ट कशाचा आला आणि तुमच्या आयुष्यात सुख, धन, संपत्ती चालून येईल. आणि मला तेच हवं आहे की आपली संपूर्ण फॅमिली जी आहे, यूट्यूबची फॅमिलीच काय, इतर लोकसुद्धा जे माझे व्हिडिओ बघतात बघत नाहीत ते सगळे सुखी व्हावेत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्यासोबत दुसऱ्यांनाही मदत करावी, दुसऱ्यांनाही उपाय शेअर करावे जेणेकरून त्यांनाही फायदा होईल आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.